महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करा, बिरसा फायटर्सची मागणी. सरकार व विरोधी पक्षातील आमदारांचाही निषेध. सुशीलकुमार पावरा. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, एकनाथ भील, आकाश माळी, दिनेश पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वादग्रस्त व बहुचर्चित महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक अखेर विधानसभेत दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंजूर करण्यात आले. या विधेयकाला विरोधी पक्षातील आमदारांनी फारसा विरोध केला नाही. फक्त मापकचे एकमेव आमदार विनोद निकोले यांनी विरोध केलाय. हे विधेयक मंजूर करू नये म्हणून बिरसा फायटर्स संघटनेकडून यापूर्वीच आम्ही हरकती नोंदविल्या आहेत. दिनांक नऊ जुलै रोजी मंत्रालय मुंबई येथेही निवेदन देऊन विधेयक मंजूर सुरू मंजूर करू नका म्हणून आम्ही मागणी केली, परंतु सरकारने सामाजिक संघटनांच्या मागणीबाबत गांभीर्याने विचार केला नाही म्हणून आम्ही सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो. त्याबरोबरच या विधेयकाला ज्यांनी विरोध केला नाही त्या विरोधी पक्षातील आमदारांचाही निषेध व्यक्त करतो. या विधेयकानुसार व्यक्ती किंवा संघटना यांना कोणत्याही विषयावर शासनाविरुद्ध बोलता येणार नाही. शासनाला अमर्यादित अधिकार देणाऱ्या या कायद्यावर हरकती सूचना देण्याची अंतिम तारीख एक एप्रिल पर्यंत आम्ही दिली आहे. हे विधेयक लोकशाही तत्वांना बाधा आणणारे आणि सत्ताधारी प्रशासनाला जास्त अधिकार प्रदान करून नागरिकांच्या हक्काची गळचेपी करण्याचा धोका निर्माण करणारे आहे, म्हणून दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंजूर करण्यात आलेले महाराष्ट्र जून जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यात यावे, अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून करण्यात शासनास देण्यात आलाय. News network Shahada.
ग्रस्त व बहुचर्चित महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकारने दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेमध्ये बहुमताने मंजूर केलेलं आहे. या विधेयकाला विरोधी पक्षातील आमदारांनी फारसा विरोध केला नाही. फक्त माकपचे आमचे आदिवासी आमदार माननीय विनोदजी निकोले या फक्त एकमेव आमदाराने या विधेयकाचा विरोध केला, म्हणून महाराष्ट्र सरकारचा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे या विधेयकाचा ज्या विरोधी पक्षातील आमदारांनी विरोध केला नाही त्या सर्वच आमदारांचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. हे जन सुरक्षा विधेयक मंजूर करू नये म्हणून आम्ही आदिवासी संघटनांनी, आमच्या बिरसा फायटर संघटनांनी सरकारला वेळोवेळी निवेदनं दिली, आंदोलनही केली. त्यानंतर एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या विधेयकाबाबत आमच्या हरकती नोंदवल्या आणि नंतर आता आताच नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात स्वतः प्रत्यक्षात जाऊन मंत्रालयामध्ये आम्ही हे विधेयक मंजूर करू नका म्हणून निवेदन दिले. परंतु सरकारने आमच्या संघटनेच्या निवेदनाची अजिबात दखल घेतली नाही. त्यांनी एकाधिकारशाहीने हे विधेयक मंजूर केलं. हे विधेयक मंजूर केल्यामुळे आम्हाला, व्यक्तीला आणि सामाजिक संघटनांना सरकारच्या विरोधामध्ये बोलता येणार नाही, आंदोलन करता येणार नाही. आम्हीच जर सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात जर बोललो नाही तर सरकारच्या विरोधामध्ये बोलणार कोण? सरकारच्या विरोधामध्ये बोलणारे यांनी कोणीच ठेवलेले नाही आहेत. तर हे जे विधेयक आहे हे लोकशाही मूल्याच्या विरोधातलं विधेयक आहे. हे नागरिकांच्या हक्कांवरती गडचेपी करणारं हे विधेयक आहे. हे आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य आणि जे काही आमच्या ज्या लोकशाही हिताच्या कृती आहे त्याला धोकादायक असं हे विधेयक आहे. म्हणून हे विधेयक सरकारने तात्काळ रद्द करावं, अन्यथा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. म्हणून सरकारने हे विधेयक तातडीने रद्द करावं अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.